नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या वीस नोव्हेंबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत kartikamavsya. Kartik महिना हा भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना आहे आणि म्हणून kartikamavsya ही देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या kartik अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. असं केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. धार्मिक दृष्टीने kartik अमावस्येचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असून या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आपल्याला उद्या kartik अमावस्येला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आयुष्याचं सोनं होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.